Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा शहरातून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. चोरट्यांचा हिवाळी धुमाकूळ, थंडीचा फायदा घेत चोरट्यांचा धिंगाणा, वैशाली इमिटेशनमध्ये तोडफोड, वैशाली ज्वेलरी दुकान फोडले, कॅमेऱ्यामध्ये कैद झाले चोर, गस्त पथकांवर नागरिकांचा संताप. वर्ध्यात मध्यरात्री चोरीचा प्रयत्न, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. मुख्य बाजारपेठेत चोरटी धडक, शहरात खळबळ. वर्धा शहरामध्ये वाढत्या थंडीचा फायदा घेत चोरट्यांनी पुन्हा एकदा धिंगाणा घातलाय. शहराच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या वैशाली इमिटेशन ज्वेलरी या दुकानामध्ये मध्यरात्री चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न करत दुकान फोडलंय. परंतु दुकानात सोने चांदी नसून केवळ बेंटेक्स ज्वेलरी असल्याने चोरट्यांच्या हाती फक्त भुरका लागलाय. चोरट्यांच्या हालचाली स्पष्टपणे कॅमेऱ्यामध्ये दिसत असून फुटेज आता पोलिसांच्या हातात आहे. परंतु सदर घटना मध्यरात्री घडूनही गस्त घालत असलेल्या पथकाला याची खबर न लागल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. शहरात या घटनेने खळबळ उडाली आहे. Jansangramnews, Wardha.